नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 29 जुलै 2020 रोजी भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने एक नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 म्हणजेच NEP 2020 हे लागू केलेले आहे. हे भारताच्या नवीन शिक्षण व्यवस्थेचे दृष्टिकोन मांडते. त्याचबरोबर हे नवीन धोरण मागील राष्ट्रीय शिक्षण धोरण 1986ची जागा घेते. तर अशाच या भारताच्या राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 म्हणजेच NEP 2020 विषयीचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, तर ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जे तुम्हाला TET 2025साठी अत्यंत उपयुक्त ठरतील. तर अशा प्रकारे आज आपण 70 प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आला? उत्तर आहे ऑप्शन सी, 2020ला. NEP 2020 हे धोरण भारत सरकारने 29 जुलै 2020 रोजी जाहीर केलेले आहे. दुसरा प्रश्न, NEP 2020नुसार कोणती नवीन शैक्षणिक रचना सुचवली आहे? तर NEP 2020नुसार ऑप्शन बी हे आपलं बरोबर उत्तर आहे, 5+3+3+4 ही रचना आहे. तर NEP 2020नुसार शिक्षण रचना 5+3+3+4 अशी आहे, म्हणजेच मूलभूत तयारी, त्याच्यानंतर मध्य आणि नंतर माध्यमिक टप्पे अशा प्रकारची आहे. तिसरा प्रश्न, NEP 2020नुसार कोणत्या वयापासून औपचारिक शिक्षणाची सुरुवात होते? उत्तर आहे ऑप्शन ए, तिसऱ्या वर्षापासून. नवीन धोरणानुसार शिक्षणाची जी सुरुवात आहे ती तिसऱ्या वर्षापासून म्हणजेच पूर्व प्राथमिकपासून सुरू होते. प्रश्न 4, NEP 2020मध्ये कोणत्या वर्गापर्यंत मातृभाषा किंवा स्थानिक भाषेत शिक्षण देण्याचा आग्रह आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, इयत्ता 5वी. तर मूलभूत शिक्षणात मातृभाषा किंवा स्थानिक भाषा वापरण्याची शिफारस 5वीपर्यंत आहे. प्रश्न 5, नवीन धोरणानुसार राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन बी, NETF. आता NETF म्हणजे काय? तर नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम, म्हणजे शिक्षणातील तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी हा मंच ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6, NEP 2020नुसार उच्च शिक्षणात प्रवेशासाठी कोणता एकल प्रवेश परीक्षा प्रस्तावित आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, CUET. तर NEP 2020नुसार एकल प्रवेश परीक्षा प्रणाली म्हणून CUET म्हणजेच कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रान्स टेस्ट प्रस्तावित आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न 7, NEP 2020मध्ये शाळांसाठी National Mission of Foundation Literacy and न्यूमेरसीचे उद्दिष्ट कोणते वर्ष गाठणे आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, 2025. प्रश्न 8, NEP 2020नुसार उच्च शिक्षण संस्थांमध्ये कोणती सुधारणा सुचवली आहे? आणि उत्तर आहे, NEP 2020नुसार उच्च शिक्षण संस्थांमध्ये जी सुधारणा सुचवली आहे ती आहे option C, multi disciplinary institution. तर उच्च शिक्षण संस्थान अनेक विषयांचा समावेश असलेले बनवणे अपेक्षित आहे. प्रश्न 9, NEP 2020नुसार अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट म्हणजे काय? तर उत्तर आहे ऑप्शन बी, गुणांची नोंद ठेवणारी प्रणाली. तर अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट म्हणजे ABC म्हणजेच काय? विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमातील क्रेडिट नोंदवणारी डिजिटल प्रणाली. प्रश्न 10, NEP 2020 अंतर्गत शिक्षक प्रशिक्षण किती वर्षांनी नूतनीकरण करावे लागेल? उत्तर आहे ऑप्शन सी, 5 वर्षांनी. तर शिक्षकांचे कौशल्य सुधारण्यासाठी प्रशिक्षण 5 वर्षांनी नूतनीकरण होणे आवश्यक आहे. प्रश्न 11, NEP 2020मध्ये NTA याचा अर्थ काय आहे? उत्तर आहे option B, National Testing Agency. तर NTAचा अर्थ काय आहे ते नॅशनल टेस्टिंग एजन्सी. तर NTA ही संस्था जी आहे तर ती देशभरात एकसंध प्रवेश परीक्षा घेते. प्रश्न 12, NEP 2020नुसार किती टक्के मुलांना उच्च शिक्षणात सहभागी करणे अपेक्षित आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, 50% विद्यार्थ्यांना. तर 2035पर्यंत 50% मुलांना उच्च शिक्षणात सहभागी करण्याचे उद्दिष्ट NEP 2020नुसार आहे. प्रश्न 13, NEP 2020नुसार शिक्षक भरतीत कोणता पात्रता निकष आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, B.Ed. 4 वर्षाचं जे इंटिग्रेटेड B.Ed असतं तर ते भरतीसाठी पात्रता निकष ठरवणारे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 14, NEP 2020मध्ये कोणत्या बोर्डाचा पुनर्रचना करण्याचा प्रस्ताव आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, NCTE. तर शिक्षक शिक्षणासाठी असणाऱ्या NCTE संस्थेची पुनर्रचना प्रस्तावित आहे. प्रश्न 15, NEP 2020नुसार शाळा संकुल म्हणजे काय? उत्तर आहे ऑप्शन सी, एकत्रित शाळा गट. तर येथे NEP 2020नुसार शाळा संकुल याचा अर्थ काय आहे? तर एकत्रित शाळा गट म्हणजेच एका परिसरातील शाळा एकत्र करून शाळा संकुल तयार केले जातील.
प्रश्न 16, NEP 2020मध्ये शाळांना कोणत्या तीन प्रकारात वर्गीकृत केले आहे? तर NEP 2020मध्ये शाळांना उत्तर आहे ऑप्शन बी, फाउंडेशनल, प्रिपरेटरी आणि सेकंडरी अशा प्रकारे तीन वर्गात वर्गीकृत केलेले आहे. 5+3+3+4 रचनेनुसार शाळा टप्प्यात विभागल्या गेलेल्या आहेत. प्रश्न 17, NEP 2020नुसार मूल्याधारित शिक्षणावर भर आहे, हे कोणते मूल्य नाही? उत्तर आहे ऑप्शन सी, स्पर्धा. तर NEPचे जे सहकार्य, नैतिकता, सत्य आणि सहिष्णुता यावर काय देते NEP हा भर देते. तर येथे मूल्य कसलं काय नसणार आहे? तर स्पर्धा हे मूल्य नसणार आहे. प्रश्न 18, NEP 2020नुसार विद्यार्थ्यांना कोणती भाषा शिकण्याची संधी दिली जाते? उत्तर आहे ऑप्शन सी, तीन भाषा सुधारणा धोरण. तर तीन भाषा धोरण म्हणजे काय? तर पहिली आहे मातृभाषा, दुसरी आहे दुसरी भारतीय भाषा आणि तिसरी आहे इंग्रजी. अशा तीन भाषा शिकवण्याचे धोरण NEP 2020नुसार विद्यार्थ्यांना शिकण्याची संधी दिली जाणार आहे. प्रश्न 19, NEP 2020मध्ये बोर्ड परीक्षा कशाप्रकारे बदलण्यात येणार आहेत? उत्तर आहे ऑप्शन सी, वस्तुनिष्ठ प्लस उपयोजित. म्हणजे परीक्षेत केवळ पाठांतर नव्हे तर विश्लेषण, समस्या सोडवणे यावर देखील भर दिला जाणार आहे. प्रश्न 20, NEP 2020नुसार उच्च शिक्षण व्यवस्थेचे एकत्रीकरण कोणत्या संस्थेअंतर्गत होईल? उत्तर आहे ऑप्शन डी, HECL. HECL म्हणजे काय? Higher Education Commission of India. प्रश्न 21, NEP 2020नुसार शिक्षण क्षेत्रातील GDP पैकी किती टक्के खर्च होण्याचे उद्दिष्ट आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, 6%. तर शिक्षणात गुंतवणूक वाढवण्यासाठी NEP 2020मध्ये GDPच्या 6% खर्च करण्याचे उद्दिष्ट आहे. प्रश्न 22, NEP 2020नुसार पारंपरिक म्हणजे 10+2 प्रणालीला कोणती नवीन रचना बदलण्यात आलेली आहे? तर 10+2 प्रणालीला आता काय करण्यात आलेलं आहे? ऑप्शन बी, 5+3+3+4 अशी करण्यात आलेली आहे. ही रचना वयावर आधारित आहे, म्हणजे तिसऱ्या ते आठव्या वयातील काय असणार आहे? तर फाउंडेशनल. त्याच्यानंतर आठव्या ते 11व्या वयातील म्हणजे प्रिपरेटरी आणि 11 ते 14 मिडल आणि 14 ते 18 सेकंडरी अशा प्रकारे ही रचना करण्यात आलेली आहे.
प्रश्न 23, NEP 2020मध्ये कोणत्या वयानंतर मूलभूत शिक्षण सुरू करण्याचे उद्दिष्ट आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, तिसऱ्या वर्षानंतर काय करण्यात आलेले आहे, म्हणजे पूर्व प्राथमिक शिक्षण सुरू करण्याची शिफारस आहे. प्रश्न 24, NEP 2020मध्ये कोणत्या संस्थेचे स्थापन करण्यात येणार आहे जे उच्च शिक्षणाचे नियमन करेल? म्हणजे NEP 2020मध्ये कोणत्या संस्था स्थापन करण्यात येणार आहे जे उच्च शिक्षणाचे नियमन करतील? तर उत्तर आहे ऑप्शन सी, NHERC. आता NHERC म्हणजे काय? तर National Higher Education Regulatory Council. ही संस्था उच्च शिक्षणाचे काय करणार आहे? नियमन करेल. प्रश्न 25, NEP 2020नुसार 2035पर्यंत उच्च शिक्षणात सहभागाचे उद्दिष्ट काय आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, 50%. तर सध्या काय आहे? सहभाग 26.3% आहे आणि 2025-35पर्यंत आपल्याला तो काय करायचा आहे? 50%पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे. प्रश्न 26, NEP 2020नुसार प्राथमिक स्तरावर शिक्षण कोणत्या भाषेत दिले जाण्याची शिफारस आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, मातृभाषा म्हणजे स्थानिक भाषा. तर इयत्ता पाचवीपर्यंत मातृभाषा आणि स्थानिक भाषेत शिक्षण देण्याची शिफारस आहे. प्रश्न 27, NEP 2020नुसार मल्टिपल एंट्री आणि एक्झिट कोणत्या स्तरासाठी लागू आहे? तर ही आहे ऑप्शन सी, उच्च शिक्षण या स्तरासाठी लागू आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना एका वर्षानंतर सर्टिफिकेट आणि 2 वर्षानंतर डिप्लोमा आणि 3 वर्षानंतर डिग्री मिळू शकेल. तर अशा प्रकारे हे लागू आहे. प्रश्न 28, NEP 2020मध्ये कोणत्या संस्थेची स्थापना शिक्षण संशोधनासाठी केली जाईल? उत्तर आहे ऑप्शन सी, NRF. NRF म्हणजे काय? तर नॅशनल रिसर्च फाउंडेशन ही संस्था संशोधनाला चालना देईल. प्रश्न 29, NEP 2020मध्ये शिक्षक प्रशिक्षणासाठी कोणता अभ्यासक्रम अनिवार्य आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, 4 वर्षाचा इंटिग्रेटेड B.Ed. म्हणजे शिक्षकांचे दर्जा सुधारण्यासाठी 4 वर्षाचा अभ्यासक्रम अनिवार्य करण्यात आलेला आहे. प्रश्न 30, NEP 2020नुसार नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम म्हणजेच NETF कोणासाठी तयार होणार आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, शिक्षण तंत्रज्ञानासाठी. म्हणजे NET ही संस्था डिजिटल तंत्रज्ञानावर संशोधन आणि अंमलबजावणीसाठी तयार होईल. प्रश्न 31, NEP 2020नुसार शिक्षक भरतीसाठी कोणता निकष आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, 4 वर्षाचा इंटिग्रेटेड B.Ed. प्रश्न 32, NEP 2020मध्ये शिक्षकांच्या मूल्यांकनासाठी कोणती संकल्पना दिली आहे? उत्तर आहे option D, National Professional Standards for Teachers म्हणजे NPST.
प्रश्न 33, NEP 2020मध्ये किती भाषांचा त्रिभाषा सूत्राचा समावेश आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, तीन भाषांचा. त्या तीन भाषा कोणत्या आहेत? एक आहे आपली मातृभाषा, दुसरी आहे हिंदी किंवा इंग्रजी यापैकी एक आणि तिसरी आहे एक प्रादेशिक भाषा. प्रश्न 34, NEP 2020नुसार स्कूल रेडीनेस वय कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, 6 वर्ष. प्रश्न 35, NEP 2020नुसार शालेय शिक्षणासाठी कोणती नवीन संस्था तयार होईल? उत्तर आहे ऑप्शन बी, पारख. म्हणजेच पारख हे मूल्यांकनासाठी एक नवे राष्ट्रीय धोरण, राष्ट्रीय साधन आहे. प्रश्न 36, NEP 2020मध्ये कोणता विषय शालेय स्तरावर प्रथमच समाविष्ट करण्यात आलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, कोडिंग हा विषय NEP 2020मध्ये प्रथमच शालेय स्तरावर समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रश्न 37, NEP 2020नुसार विद्यार्थ्यांचे मूल्यांकन कसे होणार आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, सहपद्धतीने, 360 डिग्री. म्हणजे NEP विद्यार्थ्यांचे मूल्यमापन हे सहपद्धतीने केले जाणार आहे. प्रश्न 38, NEP 2020मध्ये कोणत्या संस्था समाविष्ट नसतील? उत्तर आहे ऑप्शन डी, सर्व संस्था काय करण्यात येणार आहेत, येथे एकत्रित केल्या जाणार आहेत. ऑप्शन डी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न 39, NEP 2020मध्ये डिजिटल डिवाईड कमी करण्यासाठी कोणता उपाय सुचवलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, विविध माध्यमांची उपलब्धता. हा काय करण्यात आलेला आहे? उपाय सुचवण्यात आलेला आहे. प्रश्न 40, NEP 2020नुसार शिक्षणाची व्याप्ती वाढवण्यासाठी कोणत्या गोष्टीवर भर दिला जात आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, लवचिकतेवर भर दिला जात आहे. प्रश्न 41, NEP 2020मध्ये अंगणवाड्यांचे एकत्रीकरण कोणत्या शिक्षण टप्प्यात केले गेले आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, पूर्व प्राथमिक टप्प्यामध्ये केले गेलेले आहे. प्रश्न 42, NEP 2020मध्ये कोणता दृष्टिकोन स्वीकारला गेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, समावेशक. हा काय केलेला आहे? दृष्टिकोन स्वीकारला गेलेला आहे. प्रश्न 43, NEP 2020नुसार विद्यार्थ्यांना काय निवडता येईल? उत्तर आहे ऑप्शन ए, अभ्यासक्रम निवडता येईल. प्रश्न 44, NEP 2020मध्ये परीक्षा पद्धती कशी असेल? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी, सतत व सर्वांगीण मूल्यमापन. प्रश्न 45, NEP 2020नुसार कोणते कौशल्य विकासासाठी महत्त्वाचे मानले गेले आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, जीवन कौशल्य.
प्रश्न 46, NEP 2020नुसार शाळा शिक्षणात काय महत्त्व दिले जात आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, सृजनशीलता. प्रश्न 47, NEP 2020नुसार शिक्षकांनी कोणत्या पद्धतीने शिकवले पाहिजे? उत्तर आहे ऑप्शन बी, विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून, म्हणजे विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धतीवर काय करण्यात आलेलं आहे? भर देण्यात आलेला आहे. प्रश्न 48, NEP 2020मध्ये 5+3+3+4 या पद्धतीत शेवटचे 4 वर्ष कोणती आहेत? उत्तर आहे ऑप्शन सी, माध्यमिक टप्पा. तर अंतिम जी 4 वर्ष आहेत ती आहेत 9वी ते 12वीचा माध्यमिक शिक्षण टप्पा. प्रश्न 49, NEP 2020 अंतर्गत अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट कोणासाठी आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आहे. तर क्रेडिट संचयासाठी डिजिटल प्रणाली आहे. प्रश्न 50, NEP 2020नुसार शिक्षणाची जबाबदारी कोणावर आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, केंद्र आणि राज्य दोघांवर आहे. म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांवरही आहे. तर शिक्षण हे समवर्ती सूचीतील विषय आहे, त्यामुळे जी शिक्षणाची जबाबदारी आहे NEP 2020नुसार केंद्र आणि राज्य सरकार दोघांवरही आहे. प्रश्न 51, NEP 2020मध्ये मूल्य शिक्षण कोणत्या टप्प्यावर दिले जाणार आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, सर्व स्तरांवर. तर नैतिक मूल्यांची जाणीव ही प्रत्येक टप्प्यावर दिली जाणार आहे. प्रश्न 52, NEP 2020मध्ये विद्यार्थ्यांचे कृतिशील मूल्यांकन काय आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, 360 अंश मूल्यांकन, म्हणजे विद्यार्थ्यांचे मूल्यांकन अनेक पैलूंवर आधारित असणार आहे. प्रश्न 53, NEP 2020मध्ये NETF म्हणजे काय? तर NETF म्हणजे काय आहे? तर नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम, टेक्नॉलॉजीसाठी हा स्वतंत्र मंच आहे. प्रश्न 54, NEP 2020नुसार शिक्षकांचे प्रशिक्षण कोण करत आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, NCTE. हे काय करत आहे? शिक्षक म्हणजे शिक्षण नियामक संस्था जी आहे NCTE ही आहे, ही काय करते? तर शिक्षकांचे प्रशिक्षण करते. प्रश्न 55, NEP 2020नुसार शालेय शिक्षणाचा प्रारंभ कोणत्या वयात होतो? उत्तर आहे ऑप्शन ए, तिसऱ्या वर्षामध्ये, म्हणजे शिक्षणाची सुरुवात ही अंगणवाडीपासून होते. प्रश्न 56, NEP 2020मध्ये शिक्षकांसाठी कोणता व्यावसायिक निकष तयार केला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन बी, NPST म्हणजेच National Professional Standards for Teachers. प्रश्न 57, NEP 2020मध्ये विद्यार्थी कोणते विषय निवडू शकतात? उत्तर आहे option B, science, arts, commerce एकत्र, म्हणजे विषयांमध्ये लवचिकता देण्यात आलेली आहे.
प्रश्न 58, NEP 2020नुसार उच्च शिक्षणात अभ्यासक्रम संपूर्ण करण्यासाठी किती वेळा प्रवेश घेता येतो? उत्तर आहे ऑप्शन डी, अनेक वेळा, म्हणजे मल्टिपल एंट्री एक्झिट प्रणाली उपलब्ध करण्यात आलेली आहे. प्रश्न 59, NEP 2020मध्ये पाठांतर टाळण्यासाठी काय बदल आहेत? उत्तर आहे ऑप्शन सी, कौशल्य आधारित शिक्षण. प्रश्न 60, NEP 2020मध्ये कोणता विषय पूर्व प्राथमिक स्तरावरून शिकवला जातो? उत्तर आहे ऑप्शन बी, गणित आणि भाषा. प्रश्न 61, NEP 2020मध्ये कोडिंग कोणत्या इयत्तेपासून शिकवले जाते? उत्तर आहे ऑप्शन बी, इयत्ता सहावीपासून. प्रश्न 62, NEP 2020मध्ये पारकचे पूर्ण रूप काय आहे? उत्तर आहे option B, Performance Assessment Review and Analysis of Knowledge. Option B उत्तर आहे. प्रश्न 63, NEP 2020नुसार शिक्षकांसाठी प्रशिक्षण किती वेळा अनिवार्य आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, दरवर्षी. तर इथे काय सांगितलेलं आहे? NEP 2020नुसार शिक्षकांसाठी प्रशिक्षण घेण्याची जे दरवर्षी शिक्षकांना प्रशिक्षण घेणे अनिवार्य आहे सतत व्यावसायिक विकासासाठी. प्रश्न 64, NEP 2020मध्ये डिजिटल शिक्षणासाठी कोणती नवी योजना आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, NDEAR म्हणजेच नॅशनल डिजिटल एज्युकेशन आर्किटेक्चर. प्रश्न 65, NEP 2020मध्ये अंगणवाडी शिक्षकांना कोणते प्रशिक्षण दिले जाईल? उत्तर आहे ऑप्शन डी, वरीलपैकी सर्व, म्हणजेच ऑनलाईन प्रमाणपत्र, विशेष अभ्यासक्रम आणि पोषणविषयक माहिती. प्रश्न 66, NEP 2020मध्ये समावेशी शिक्षणावर भर म्हणजे काय? उत्तर आहे ऑप्शन सी, सर्व जाती, वर्ग, वय, विशेष गरजांच्या मुलांसाठी म्हणजे सर्वांसाठी शिक्षण दिले जाणार आहे. प्रश्न 67, NEP 2020 अंतर्गत शिक्षण प्रशिक्षण या बाबतीत कोणता महत्त्वाचा बदल सुचवलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, शिक्षकांसाठी व्यावसायिक विकास कार्यक्रम. तर शिक्षकांचे कौशल्य वृद्धिंगत करण्यासाठी CPD म्हणजेच कॉन्टिन्युअस प्रोफेशनल डेव्हलपमेंट अनिवार्य करण्यात आलेले आहे. प्रश्न 68, NEP 2020 अंतर्गत एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रमाचा हेतू काय आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, सांस्कृतिक विविधता साजरी करणे. तर या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम व विविधतेत एकता याची भावना रुजवली जाणार आहे. प्रश्न 69, NEP 2020नुसार शिक्षणात उद्दिष्ट आधारित शिक्षण म्हणजे काय? तर उत्तर आहे ऑप्शन सी, विद्यार्थ्यांच्या उद्दिष्टानुसार शिक्षण, म्हणजेच प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजा व उद्दिष्टानुसार शिक्षण देणे हे या पद्धतीचे काय आहे? उद्दिष्ट आहे. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 70, NEP 2020 अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच म्हणजे NETEची स्थापना कशासाठी केलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, डिजिटल शिक्षण व संशोधनासाठी धोरण तयार करणे. तर यासाठी स्थापना करण्यात आलेली आहे. आता NET म्हणजे काय? तर नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरमची स्थापना शिक्षण क्षेत्रात डिजिटल साधनांचा प्रभावी वापर आणि संशोधन व धोरण निर्मितीसाठी करण्यात आलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण NEP 2020 वर TET 2025ला येणारे जे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.